सुप्रभात. श्री महाराजांना नमस्कार करून आषाढी एकादशीची सुरुवात करत आहे. तर आज सकाळचं पारोसं काम सगळं झालं, केरं झाले, फरशी झाली, गॅस बीस सगळं पुसून घेतलं आहे छानपैकी. आणि आता हे आंघोळीला गेलेत, पूजा होती आहे. आणि मग खिरीचा नैवेद्य दाखवायचा देवाला, राजगिऱ्याच्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा सुरुवातीला. आणि आमच्या मुक्ताला, मुक्ता ए मुक्ता, आमच्या मुक्ताला सकाळ सकाळ उलटी झाली, दुधू सगळं पडलं. मग आता दूध तिला आम्ही करणार आहे काय माहिती का, तिला करणार आहे आता छानपैकी तांदळाचं घावण करणार आणि थोडासा बटाटा देणार. आणि ही आज आमच्या घरची फुलं छान निघालेली आहेत एकादशीला, अशी छान काढलेली आहेत फुलं सगळी, सगळी ही घरची फुलं आहेत. आणि आज मी घाट घातला जो आहे तो सकाळी आप्पेचा करणार आहे. आज उपवासाचे आप्पे करणार आहे. आणि काय माहिती का, काल मी छान अशी रांगोळी काढली होती विठ्ठलाची, तुम्हाला मी दाखवते. एका हातानं सगळं चाललंय, मुक्ता माझी लहान आहे, तिच्यात वेळ गेला सगळा. अशी विठ्ठलाची मस्त रांगोळी काढली आहे मनोभावे. आणि दिवसाची सुरुवात आता मी करणार आहे छानपैकी. तर आत्ता मी आप्पे करणार आहे. खीर करून घेतलेली आहे. आणि हे असं नॉनस्टिकचं आप्पे पात्र आहे. आणि हल्ली ना हे असे तुम्हाला माहीतच असेल, ह्या अशा बटाट्याच्या ह्या चिवड्याच्या शेवया मिळतात. तर ह्या तळून ह्याचा चिवडा पण करणार आहे. असं म्हणतात ना, एकादशी आणि दुप्पट खाशी, त्याप्रमाणे आता सुरुवात करणार आहे. तर हे मी आप्पे करणार आहे आता, उपवासाचे आप्पे. तुम्ही करत असालच, जरा थोडंसं मागं पुढं आहे पण ठीक आहे. तर आता हे नॉनस्टिकचं आप्प्याचं पात्र आहे, नवीन घेतलं आहे, त्याच्यामुळं उद्घाटन त्याचं मी आज करणार आहे आषाढी एकादशीचं. आता हे काय केलं आहे, एक वाटी साबुदाणा, पाऊण वाटी बटाटा, हिरव्या मिरच्या आवडीनुसार, मीठ, लिंबू, साखर आणि शेंगदाण्याचं पाऊण वाटी कूट, असं करून सगळं मस्त मळून घेतलं आहे. पहिल्यांदा साबुदाणा चांगला भिजला, रात्री भिजवून सकाळी उठून चांगला हातानं मॅश करून घ्यायचा, चांगला मऊ फोडायचा तो. आणि मग परत उकडलेला बटाटा त्यात घालून चांगला मळायचा. बाकीचं साहित्य घालून असं छानपैकी मळून घ्यायचं. आणि आता हे मी काय केलं आहे, हे असे आप्पे तयार करून घेतलेले आहेत, थोडे तयार आहेत. तर आता ह्याची मी सुरुवात करणार आहे.
तर बघूया आता कसं होतंय. फार काही असं नाही आहे. आणि परत प्रसादाला खीर करणार आहे राजगिऱ्याची, असं आहे. तर आता हे आप्पे पात्रात मी तूप घालून घेते सगळीकडं थोडं थोडं. म्हणजे बटाटे वडा जो आपण करतो त्याचं तेल जास्ती जात नाही पोटात आणि आपल्याही तोंडाचं बटाटे वडा खाल्ल्याचं, बटाटे वडा सॉरी नाही, साबुदाणा वडा, नेहमीचा बटाटा वडा तोंडात येतोय. तर हे असं तूप गरम करून ह्यात घेते, छानपैकी घालून घेतले. आणि आता हे मी हे असे हे साबुदाण्याचे वडे म्हणा, आप्पे म्हणा, जे काही असेल ते ह्यात घालून घ्यायचे छानपैकी. आज माझं पहिलंच आहे उद्घाटन. कसं कसं होत आहेत, काय काय होत आहेत बघूया छानपैकी. असे बघा हे छान झालेत. आणि आता ह्याच्यावर मी झाकण घालते. आणि मुक्ताचं आमचं चालूच आहे सगळं, वाट्या काढा, भांडी काढा. बाहेर खूप पाऊस आहे, खूप खूप पाऊस आहे. तिनं कशाबरोबर खेळायचं होय की नाही मुक्ता? मग असू दे, खेळू दे. पशारा झाला तर लहान मुलांमुळं घराला शोभा असती. आता हे असे फिरवून घेते छानपैकी. यात सोडा इनो काही घातलेला नाही आहे. आणि बघा एवढ्या तेलात किती छान झालेत बघा. आत्ताच कुरकुरीत असं येतंय आवाज. हे बघा छानपैकी आप्पे झाले तयार, फुगलेत पण छान मस्त. आता हे मी नैवेद्य दाखवते. माऊली माऊली छान असे आप्पे झाले. विठ्ठलाला आता नैवेद्य दाखवते मस्तपैकी.
तुळशी ही आरोग्याला छान असते. चला आता मस्तपैकी सगळ्यांनी नैवेद्य दाखवणार विठ्ठलाला आणि देणार. तर माझ्या घरावर जसा विठ्ठलाचा आशीर्वाद आहे तसा तुम्हा सर्वांच्या घरावर, मुलाबाळांवर, नातवंडावर आशीर्वाद असू द्या हे विठ्ठलचरणी प्रार्थना. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप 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 शुभेच्छा.